Hello guys, welcome to my vlog. तर आता आम्ही चाललोय Lalbaugcha Rajaला. पब्लिक बघा आली, विषय हार्ड. आपला ओंकार भाई, नमस्कार ओंकार भाई. ट्रॅव्हल्सला असते भाई, कोणाला बुकिंग करायला सांगा. सक्षम भेटलेला आहे माझ्याबरोबर आता. सक्षम मुंबईतला चाट. कितीला आहेस रे?
हा हा
पहिलीला आहेस? पहिलीला आहे. हाय म्हण.
हाय.
सबस्क्रायबर किती असतील माझे सांग.
हम्म, तुझे एक लाख तर दोन लाख.
हां नाही नाही, आणि कमी सांग थोडं. नवीन युट्यूबर आहे मी आता, सिक्स मंथ झाले मला.
गोल्ड you YouTube पर
Silver button हां
silver button, सिल्वर बटनला
वन लॅक लागतं.
वन लाख लागतं आणि गोल्डन बटनला गोल्डन बटनला गोल्डन बटनला five lakhs.
हां five lakhs, Ten lakhs रे, टेन लॅक लागते.
तुम्ही द्या मग करणार.
या सबस्क्रिप्शनला माझ्याकडे पैसे मागायला लई चॅप्टर आहे तू. कुणी सांगितलं तुला? खरं सांग, कोण सांगितलं?
हा मम्मी पत्ते की टॉपर आहे मी स्कूलमध्ये.
एवढ एवढं हुशार कसं काय तू? हो टॉपर आहे, थापा मारते, टॉपर आहे म्हणाले.
अरे टॉपर आहे मी.
थापा काय आणि उगीच थापा मारते नुसतं.
अरे टॉपर आहे मी.
हा गेट बघा, लालबाग राजाचं गेट एक नंबर एंट्रन्स आहे. बेस्ट कमान आहे बघा. बघा एक नंबर गेल्या कमान, best one. This is मुंबईचा राजा, you can see.
मुंबईच्या राजाचरणी सेवा रुजू करू ही त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
छान पिंड बांधले इथं मुंबई राजाजवळ बघा. हा मांडव बघा इथं भारी आहे, मांडव बघा इथं, इथे शिवलिंग आहे. बेस्ट. लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ, गणेश गल्ली. आता आम्ही इकडे आलोय. पब्लिक आमचं बघा, पब्लिक कसं वाटालय. पब्लिक भिजले इथं आता, नुसतं भिजले. आम्ही आता लाईनीत थांबलोय, दर्शन घ्या सगळ्यांनी. हे का
ती झोपाली आता आपली चिंगी, म्हणजे झोपतो चिंगी आणि
घ्या दर्शन घ्या सगळ्यांनी. विषय हार्ड आहे बाप्पाचा, मुंबईचा राजा. मी ज्या चाळीमध्ये राहायला आलेलो आहे म्हणजे तिथून Lalbaugcha Raja आहे तो आणि Chintamani आणि बरेच सगळे जे गणपती आहेत ते जवळच आहेत. मला वाटते पाचशे पाचशे मीटरवरती आहेत. आणि मित्राच्या दाजीची रूम आहे, तुझ्या बहिणीची इकडची रूम आहे आणि चाळीमध्ये राहतात. तुम्हाला चाळ दाखवतो, कसली भारी चाळ आहे, अशी लोक इथं राहतात तेव्हा फक्त बघा. आता ही चाळ तुम्हाला दाखवतो एक मिनिट. ही अशी चाळ आहे इकडं, इथं सगळी बसलेत बाहेर. आणि आणि ही एकच रूम अशी, ठीक आहे. इथं किचन काय असेल ते फ्रीज, आणि इथे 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 एसी पण आहे, एसी आहे. आणि इकडे वॉशरूम आहे. काय असेल ते बघा, एवढ्या कंजेस्टेड एरियामध्ये. आणि ह्याच्यावरती माळ आहे, माळावरती दोन खोले आहेत, म्हणजे पार्टिशन केले ना, वरती आहे दोन. माझा हात आहे फॅनवरती, दोन खोले आहेत. म्हणजे बघा मुंबईची लोक कशी राहतात. माझे मित्र पण म्हणायचे मुंबईच्या रूममध्ये आम्ही अशा अशा रूममध्ये पोरं आमची त्यावेळेस राहायची, तेव्हा म्हणायचे की आम्ही आठ आठ जण सात सात जण राहायचो. अरे आम्ही पुण्यात दोन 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 बी एच के मध्ये राहायचो. किती जण राहायचो? पाच पाच जण. आणि एका रूममध्ये किती जण राहायचे? सात आठ जण राहायचे. डेंजर आहे पुणे तर भारी आहे, चाळ बीळ एकदम मस्त आहे, एकदम दगडी चाळसारखं लुक आहे इकडं. सगळं फॅसिलिटीज आहे तिथं. सगळी आपली बोलून चालून निवांत असतात, मिळून मिसळून असतात. बरं वाटलं मला ते. आणि आपलं कुठं पण जाऊ जाऊ दे, मी माझा एक कौतुक नसते की मला असंच पाहिजे, मला असंच पाहिजे. असं जमिनी जरी झोपाय दिलं तरी झोपतोय, किती पण लेवलला जाऊ जाऊ दे मी. एवढ्या खालच्या स्टेजवर असू नये तर वरच्या स्टेजवर असू, कुठल्या स्टेजवर जरी गेलो तरी मी आपण ग्राउंड टू लेवल असणार आहे. कुठं पाहिजे तर परिस्थिती तर आपण पाणी कसं असते, कुठल्या साच्यात टाकलं की ते साचा बरोबर शेप घेते, त्याच्या फ्लो फ्लो करून तसं आपण आहे. त्यामुळे काय विषय नाही आपला. मोठेपणा म्हणून सांगितलं, म्हणून माझ्या मनात आलं म्हणून सांगितलं. चला, आमच्या मंडळाचे कट्टर कार्यकर्ते ऋषिकेश खाडे यांच्या दाजीची रूम आहे. विषय हार्ड आहे. आमची मंडळी पोर राहायची माहिती तुला, विषय हार्ड. सात सात आठ जण राहायची मंडळाची पोरं.
चाळीस
आज अनुभवलो मी करत चाळीत भारी वाटते. हा
कसं असेल चाळीस?
चाळीत एक नंबर, विषय हार्ड आहे सर.
एक नंबर जन्नत.
ज्यांना म्हणजे इथली माणसं भारी आहेत.
अजून स्वर्ग बघायचा आहे.
होय, आता आमचं Chintamaniचं दर्शन झालेलं आहे आणि चार पाच गणपती झालेले मुंबईला आहे, सगळं दाखवतो तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवलं असेल मी. आणि आता चाललोय आम्ही लालबागला स्वर्गात.
स्वर्गात.
Into the heavens.
Heaven.
दादाच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, फॉलो करा.
हा, आणि सगळ्यांना सांगा म्हणून.
सगळ्यांना सांगा, तुमच्या गल्ली मधले पण पोरांना सांगा.
काय सांगा?
अ, दादाला शेअर, सबस्क्राईब, फॉलो फॉलो आणि लाईक.
Okay, done done. आणि भावाचं गाव कुठलं सांग, गाव कुठलं सांगतो भावा?
माझं गाव आत्ताल आहे.
हा, आपल्या इकडचा आहे भाई. कसा आहे आत्या जवळचा भाऊ आपला, खतरनाक विषय. हा.
तसं पण मी तर एकदम साईड टॉपर आहे.
प्रॉपर आहे सोडतो, नाद करायला नाही.
हा.
हा. आम्हाला एक पडलेली चावी भेटल्या. आता आम्ही सर्च करायला नंबर बघूया, सर्च करून गावते काय. भाई जरा लावा ताकद, बघूया गावते का नंबर.
Amit Mane.
Amit मानेची गाडी आहे, अमित माने. बघूया आता अमित माने. पोलीस आहे, आम्ही पोलिसांना देणार आहे. गावलं काय? ना, आम्ही पोलिसांना दिले चावी, आता जायला लावले पुढं. जय महाराष्ट्र. कशी आहे गर्दी, केवढी गर्दी आहे बघ इथं. दूर पडलाय नुसता इथं. अंबानीचा तापाला, अंबानीचा बघा. आला आला. त्रास दोन दोन आयडी वाले, ही गाडीवाला आहे, हाय गाडीवाला आहे तनिष बाई. आणि आणि दोघं जण आले, ह्यो काय कामाचा नाही. आणि दोघं तिघे जण यायला लागलेत. गर्दी बघा एवढे इथं, आयडी वाले मेंबर आले तिथं. अनुभव बाई काहीतरी करा लवकर लवकर काहीतरी करा. मस्त मूर्ती आहे बघा बालगणेश. गर्दी बघा इथं केवढ्या आहे. मग राया समोर आहे, समोरची कमान आहे साईडची, त्या साईडची कमान आहे. गर्दी बघा इथं केवढी आहे. कसा आहे दणका हा. आणि दर्शना आलंय, लाईन बघा इथं केवढी आहे.
माझा काढ रे काय.
तर गर्दी बघा केवढ्या, मागं दाखवतो मला. पुढचा गेट आहे, समोरच आहे, पण इथं गर्दी लय आहे. कशा आहे कर. आता राजाचा हात दिसायलाय थोडासा. You can see here. We are coming now. Lalbaugcha राजाचं. एवढी गर्दी आहे बघा. आम्ही इथं होतो पहिला, आता इथं पण केवढी गर्दी आहे. डेंजर आहे. परत या पुढच्या वर्षी यायचं का नाही बघा बघा. ये राजा का दरबार है मेरे बच्चे.
Lalbaugcha Raja. After lots of struggle दर्शन झालेलं आहे आता. गर्दी अजून लय आहे, चाललोय आता. केवढी केवढी गर्दी आहे बघा इथं. हा प्रसाद इथं आपल्या देवाजवळ भेटला आहे. चार जणांकडून पाच पाच होऊन आपल्याकडे आलाय. जाऊ दे, आता घरी नेतो हा. एक खाल्लाय, आता घरी नेतो. काळ चौकीचा राजा बघून या आम्ही जरा.
हा
काय आलं? काळा चौकीचा राजा बघून या चला. अरे वा, छान मूर्ती आहे. लाईन आहे बघा ही डेंजर. आम्ही पण असंच लाईन मध्ये थांबलो किती उशीर. हे बघ, इकडं पण लाईन. पेटी बिटी आणली इथं वाजवायलाच बघा. वाजवा की रे. ही जी लाईन आहे ही नवसाची लाईन लाईन आहे, नवसाची लाईन आहे. म्हणजे ज्यांना ज्यांना नवसाला काय मागितलंय देवाकडं आणि देवानं पूर्ण केले त्यासाठी ही लाईन आहे. ही लाईन दोन दोन दिवस होय ना रे, तीन तीन दिवस लाईन असत्या.
तीन दिवस.
त्यामुळे विषय आडा काय मला तसं.
आणि मी किती मिनिटात दिले?
अरे नवसाची आहे रे ती, नवसाची आहे रे ती.
एक तासात, एक तासात इथूनच जाते ती चरण दर्शनला, असं बोला ना.
नाही, आपल्याला तीन तास लागले बाबा, तीन तास, तीन दिवस, तीन तास लागले, तीन तास.
हा, मग तीन तासात दिली तर तीन तासात.
खरी नवसाची वेगळी आहे रे बाबा.
नवस आणि चरण एकच.
हे बस.
ए बोल, नवस आणि चरण.
वा, वा, विषय हार्ड झाला खरं. बाबा अंबानी बघ दुसरा.
बट्टे मी घेतले
ताई thank you ताई. ताईमुळं
काय बोलते?
ताईमुळं दर्शन आम्हाला भेटलं. Thank you ताई.
अरे thank you.
एक नंबर, एक नंबर. मग शंभर टक्के.
पुढच्या वर्षी परत एकदा या.
<laughs> लवकर हा, लवकर या, लवकर या.
पण लवकर या.
बारा वाजून गेलेले तरी पण आम्हाला दर्शन भेटले, हे महत्वाची गोष्ट आहे. एक number.
Thank you man.
Thank you, thank you.
अरे बस, आपल्या माणसांसाठी thank you वगैरे काही नसतं.
आ आ
खरं दिलेला शब्द पाळले, दिलेला शब्द पाळला, दिलेला शब्द पाळला.
आने वाले आने वाले को welcome, जाने वाले को कर दिया.
हा दिला शब्द पाहिला.
भावा तू ये, तुला दर्शन देणार म्हणजे देणार.
हा संपला विषय.
तीन वाजता देणार, तीन वाजताच भेट.
तुला बोलली ना मी भाऊ, तीन वाजताच होणार.
हा, तीन वाजताच भेटणार.
हा एक नंबर, एक नंबर. एवढी मोठी बिल्डिंग आहे बाबा, दिसतो ना मला. दिसली दिसली. Bye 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 bye. काळा चौकी, काळा चौकी, आंबेवाडी वेस्ट.
काळा चौकी, आंबेवाडी.
आता एक गणपती जायला आम्ही. जिजामाता कॉलनीचा गणपती आहे, सॉरी जिजामाता नगरमधला.
पूर्ण मला सांग आणि जागा त्याला दाखव.
हे तुमचं घर आहे इकडं?
ते आतमध्ये झाड तुटलंय, म्हणजे खाली केले.
हा राज ठाकरे, काळा चौकीचा राजा, महाराजा. चलो, नोटाच्या माळा बागा आहेत, नोटाच्या माळा.
घे ना, त्याचा आहे ना.
छान गणपती एकदम बेस्ट वन.